नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण पितृपक्षासाठी खास अशी एक पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे पाटवडी. ही पाटवडीची रेसिपी कशी बनवायची, यामध्ये कोणते साहित्य घालायचे आणि कोणती पद्धतीने ही तयार करायची हे सर्व आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला एक कप बेसन पीठ चाळून घेतलेले आहे, ते एका भांड्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि पाणी यामध्ये दोन कप घेतलेले आहे, त्यातील थोडे थोडे करूनच पाणी वापरायचे आहे. पाणी एकदम न घालता आपण थोडे थोडे करूनच हे घालत आहोत. मिश्रणामध्ये एकदम पाणी घातले तर मिश्रणामधील गाठी मोडल्या जात नाही, त्यासाठी आपण लागेल तसेच यामध्ये पाणी थोडे थोडे करून घालत आहोत आणि याच्या सर्व गाठी अशा प्रकारे मोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, या ठिकाणी आपण एक कप बेसनसाठी दोन कप पाणी वापरलेले आहे आणि हे थोडे थोडे करूनच अशा प्रकारे एकदम पातळ असे मिश्रण या ठिकाणी भिजवून घ्यायचे आहे. पाटवडीसाठी मिश्रण तयार करताना एकदम पातळ असे तयार करायचे आहे, म्हणजे हे आपण चांगले शिजवून घेणार आहोत. त्यासाठी हे पहा, चमच्यावर मिश्रण घेतल्यानंतर एवढे पातळ आहे आपले हे मिश्रण, म्हणजे एक कप बेसनसाठी आपण या ठिकाणी दोन कप पाण्याचे प्रमाण वापरायचे आहे. या कपाप्रमाणेच आपण बेसन पीठ आणि पाणी दोन्हीही घेतलेले आहे आणि हे मिश्रण आपले तयार झालेले आहे. त्यानंतर कढईमध्ये आपण एक चमचा तेल घालून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. मीडियम गॅसवरच सुरुवातीला आपण तेल चांगले गरम करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण हिरवी मिरची मिक्सरला फिरवून घेतलेली आहे आणि याची पेस्ट तयार केलेली आहे, ती एक चमचा यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग घालून हे चांगले परतून घ्यायचे आहे. पित्रासाठी करत आहोत त्यासाठी यामध्ये लसणाचा वापर न करता हिरवी मिरची आपण मिक्सरला फिरवून घ्यायची आहे आणि तीच वापरायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण हळद घातलेली आहे. चांगली परतून झाल्यानंतर तयार केलेले बेसनचे मिश्रण यामध्ये घालून हे कंटिन्यू आपण अशा प्रकारे स्पॅच्युलाने किंवा चमच्याने हलवत राहायचे आहे, म्हणजे मिश्रण आपले कढईला लागले जात नाही. आणि जसजसे आपण हे मिश्रण परतत जाऊ तसतसे हे मिश्रण घट्ट होत जाते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तिला हे मिश्रण एकदम पातळ असे वाटते, परंतु जसजसे आपण हे परतत जाऊ तसतसे हे घट्ट होत जाते, कारण बेसन पीठ जसे परतले जाईल, शिजले जाईल तसे हे घट्ट होत जाते. हे पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण जसजसे हे मिक्स करत राहू तसतसे या ठिकाणी हे मिश्रण चांगले घट्ट असे तयार झालेले आहे. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपण हे दहा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी आपले दहा मिनिटं झाल्यानंतर याच्यावरतील झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मिश्रण मस्त असे शिजलेले आहे. शिजले की नाही हे ओळखण्यासाठी हे स्पॅच्युलावर घ्यायचे आहे आणि हे पहा, मिश्रणाला मस्त अशी चकाकी आलेली आहे, म्हणजे आपले हे मिश्रण शिजून तयार झालेले आहे. त्यानंतर एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटला अशा प्रकारे आपण तेल लावून घ्यायचे आहे. तेल लावल्यामुळे मिश्रण घातल्यानंतर याच्या वड्या व्यवस्थित अशा कट होतात आणि प्लेटला चिकटल्या जात नाहीत. हे पहा, हे लावून झाल्यानंतर तयार मिश्रण याच्यावरती घालून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण घातल्यानंतर हे मिश्रण गरम आहे, त्यामुळे हे आपण चमच्याने किंवा स्पॅच्युलाने अशा प्रकारे चांगले एकसारखे पसरून घ्यायचे आहे. या ठिकाणी स्पॅच्युलाने नसेल तर अशा प्रकारे एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीने हे आपण एकसारखे पसरून घ्यायचे आहे. त्यानंतर मिश्रण हलके गरम असताना आपण हाताने हे असे थापून घ्यायचे आहे. काही भागामध्ये याला पाटवडी म्हणतात तर काही भागामध्ये याला थापीव वडी देखील म्हटले जाते.
या ठिकाणी आपण हे सर्व मिश्रण अशा प्रकारे थापून घेतल्यानंतर स्पॅच्युलाने हे साईडच्या कडा एकसारख्या करून घेतलेल्या आहेत. या कडा सर्व एकसारख्या करून झालेल्या आहेत. हे पहा, या ठिकाणी आपले मिश्रण तयार झाल्यानंतर याच्यावरती आपण एक चमचा पांढरे तीळ घालून घ्यायचे आहे. त्यानंतर ओले खोबरे आपण खिसून घेतलेले आहे. बारीक खिसणीने हे खिसून घ्यायचे आहे आणि याच्यावरती ते घालून घ्यायचे आहे. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर देखील याच्यावरती घालून घ्यायची आहे. कोथिंबीर, ओले खोबरे आणि पांढरे तीळ हे आपले घालून झाल्यानंतर ही वडी आपण सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. म्हणजेच ही पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण कट करणार आहोत. थंड झालेले आहे आणि आपण चाकून ह्याला सुरुवातीला आपण ह्या उभ्या कट करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपण डायमंड शेपमध्ये हे कट करून घ्यायचे आहे. पाटवडी ही प्रामुख्याने पित्रासाठी बनवली जाते. पित्रासाठी पाटवडी बनवताना त्यामध्ये कांदा आणि लसणाचा वापर न करताच ही बनवायची आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या वड्या एकदम पटकन अशा कट होतात, म्हणजे आपले बेसनचे मिश्रण चांगले शिजलेले आहे. जेवढे पीठ चांगले शिजले जाईल तेवढी पाटवडी मस्त अशी तयार होते. आणि आपण सर्व वड्या कट करून घेतलेल्या आहे. हे पहा, यामध्ये आपण चाकू घालून पाहूया. चाकून घातल्यानंतर वडी पटकन अशी वर येते. ही पहा, हातामध्ये घेतल्यानंतर एकदम लवचिक आणि मऊ अशी ही पाटवडी तयार झालेली आहे. पितृपक्षात नैवेद्यासाठी ही पाटवडी बनवली जाते. एकदम सोप्या पद्धतीने आज आपण ही तयार केलेली आहे. कालच्या रेसिपीमध्ये आपण तांदळाची खीर तसेच भेंडीची भाजी आणि कारल्याची भाजी त्याबरोबर अळूवडी कशी बनवायची हे पाहिलेले आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. या ठिकाणी आपली ही पितृपक्षातली पाटवडी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि भेटूया पुढील नवीन रेसिपीमध्ये.